आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. विषय: आत्मा. सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. परमेश्वराची त्याच्या सुंदर मंदिरात उपासना करा. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. परमेश्वराला गाणे गा, त्याच्या नावाचा जयजयकार करा, चांगली बातमी सांगा, तो रोज आपला उद्धार करतो ते सांगा. लोकांना सांगा की देव खरोखरच अद्भुत आहे. देव सगळीकडे ज्या विस्मयजनक गोष्टी करतो त्याबद्दल सांगा. परमेश्वर महान आहे आणि स्तुतीला योग्य आहे. तो इतर देवांपेक्षा भयंकर आहे. त्याच्यासमोर सुंदर तेजोवलय असते. देवाच्या पवित्र मंदिरात शक्ती आणि सौंदर्य असते. परमेश्वराच्या नावाचा जयजयकार करा. सगळ्या राष्ट्रांना सांगा की परमेश्वर राजा आहे म्हणून जगाचा नाश होणार नाही. परमेश्वर लोकांवर न्यायाने राज्य करेल. परमेश्वरा, आमच्या स्वामी, तुझे नाव पृथ्वीवरील सर्व नावात अतिशय चांगले आहे, अद्भुत आहे. धडा उपदेश. बायबलपासून. यशया. परमेश्वर मला अत्यंत सुखी ठेवतो. देवामुळे मी सर्वस्वी सुखी आहे. परमेश्वर मला तारणाचे कपडे घालतो. हे कपडे स्वतःच्या लग्नात घालायच्या कपड्यांप्रमाणे सुंदर आहेत. परमेश्वर चांगुलपणाचा अंगरखा मला घालतो. वधूवेशाप्रमाणे हा अंगरखा सुंदर आहे. जमिनीमुळे रोपे वाढतात. लोक शेतांत बी पेरतात. ते बी जमिनीत रुजून वाढते. त्याचप्रमाणे परमेश्वर चांगुलपणा वाढवील, सर्व राष्ट्रांत त्याची प्रशंसा अधिकच वाढवील. दानियेल. नबुखद्नेस्सर राजाने पुष्कळ राष्ट्रांना, निरनिराळ्या भाषा बोलणाऱ्या लोकांना आणि जगात वेगवेगळ्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांना पुढील पत्र लिहिले. अभिवादन.
परात्पर देवाने माझ्यासाठी केलेले चमत्कार व विस्मयढार्क गोष्टी आपल्याला सांगताना मला आनंद होत आहे. देवाने आश्चर्यकारक चमत्कार केले आहेत. क्षयाने प्रभावी चमत्कार केले आहेत. देवाचे राज्य चिरंतन आहे आणि त्याचे प्रभुत्व पिढ्यानपिढ्या राहील. नबुखद्नेस्सरच्या बाबतीत या सर्व गोष्टी घडल्या. स्वप्न पडलेल्याला बारा महिने झाले. राजा नबुखद्नेस्सर एकदा त्याच्या बाबेलच्या राजवाड्याच्या छतावरून चालत असताना राजा म्हणाला, पहा, बाबेलकडे पहा, हे प्रचंड शहर मी वसविले. हा माझा राजवाडा आहे. माझ्या सामर्थ्याच्या जोरावर मी हा राजवाडा बांधला. माझे मोठेपण दाखविण्यासाठीच मी तो बांधला. त्याचे शब्द त्याच्या तोंडातच होते की स्वर्गातून आवाज आला, राजा नबुखद्नेस्सर, पुढे तुझे काय होणार आहे ते पहा. राजा म्हणून तुला असलेली सत्ता तुझ्यापासून हिरावून घेतली जाईल. या गोष्टी ताबडतोब घडल्या. नबुखद्नेस्सरला सक्तीने लोकांपासून दूर जावे लागले. त्याला गुरांप्रमाणे गवत खावे लागले. तो दवात भिजला. त्याचे केस गरुडाच्या पिसांप्रमाणे लांब वाढले व नखे पक्ष्याच्या नखांप्रमाणे वाढली. या काळाच्या अखेरीला मी नबुखद्नेस्सरने स्वर्गाकडे पाहिले आणि माझे मन तावव्यावर आले. मग मी परात्पर देवाचे स्तवन केले. त्या चिरंतनाचा मी मान ठेवला, त्याचे उपकार मानले. देवाचे प्रभुत्व अंखड आहे. त्याचे राज्य पिढ्यानपिढ्या राहणारे आहे. अशा रीतीने त्यावेळी देवाने माझे मन तावव्यावर आणले. राजा म्हणून माझा सन्मान व सत्ता मला त्याने परत दिली. माझे सल्लागार व राजवंशातील लोक पुन्हा मला विचारू लागले. मी पुन्हा राजा झालो आणि पूर्वीपेक्षा मी महान व अधिक सामर्थ्यशाली झालो. आता मी नबुखद्नेस्सर स्वर्गाच्या राजाची स्तुतिस्तोत्रे गातो, त्याचा गौरव करतो, त्याचे उपकार मानतो. यिर्मया. परमेश्वर म्हणतो, शहाण्यांनी त्यांच्या शहाणपणाबद्दल, बलवानांनी त्यांच्या बळाबद्दल व श्रीमंतांनी त्यांच्या पैशाबद्दल बढाई मारू नये, असे परमेश्वर म्हणतो. पण कोणाला बढाईच मारायची असेल तर त्याला ह्या गोष्टीसाठी मारू द्या. तो मला ओळखायला शिकला म्हणून बढाई मारू द्या. मी परमेश्वर आहे, मी कृपाळू व न्यायी आहे. जगात चांगल्या गोष्टी मी करतो आणि त्या गोष्टी मला आवडतात हे कळल्याबद्दल त्याला बढाई मारू द्या. हा परमेश्वराचा संदेश आहे. लूक. येशूने नियमशास्त्राच्या शिक्षकांना व परुश्यांना विचारले.
लूक. जर तुमच्यापैकी कोणा एकाजवळ शंभर मेंढरे असून त्यातील एक हरवले, तर तो नव्याण्णव रानात सोडून हरवलेल्या मेंढरामागे ते सापडेपर्यंत जाणार नाही काय? आणि जेव्हा त्याला ते सापडते तेव्हा तो आनंदाने ते खांद्यांवर घेतो. आणि घरी येतो, तेव्हा मित्रांना आणि शेजाऱ्यांना एकत्र करून म्हणतो, माझ्याबरोबर आनंद करा कारण माझे हरवलेले मेंढरू सापडले आहे. त्याचप्रमाणे पश्चात्ताप करणाऱ्या एका पाप्याबद्दल देवाच्या दूतांसमोर आनंद होतो हे मी तुम्हांस सांगतो. याकोब. माझ्या प्रिय बंधूंनो, हे लक्षात ठेवा. प्रत्येक मनुष्य ऐकण्यास तत्पर असावा, बोलण्यात सावकाश असावा आणि रागावण्यात मंद असावा. कारण मनुष्याच्या रागामुळे देव ज्या नीतिमत्वाची अपेक्षा करतो ते निर्माण होत नाही. म्हणून तुमच्या सभोवतीच्या सर्व अमंगळ गोष्टींपासून पूर्णपणे स्वतःची सुटका करून घ्या. आणि जी तुमच्या आत्म्याचे तारण करण्यास समर्थ आहे ती देवाची शिकवण तुमच्या अंतःकरणात मुळावलेली आहे ती लीनतेने स्वीकारा. पेत्र. देव आणि आपला प्रभू येशू याच्या ओळखीमुळे तुम्हाला देवाची कृपा व शांती विपुल प्रमाणात लाभो. जे काही जीवनासंबंधी व देवाच्या भक्तीसंबंधी आहे ते सर्व आम्हाला येशूच्या दैवी सामर्थ्याने दिले आहे. कारण ज्याने आम्हाला त्याच्या स्वतःच्या गौरवाने व चांगुलपणाने बोलविले आहे त्याला आम्ही ओळखतो. या गोष्टींच्या म्हणजे गौरव व चांगुलपण यांच्याद्वारे देवाने आपल्याला फार महान आणि मौल्यवान असे आशीर्वादाचे अभिवचन दिले आहे यासाठी की, त्याच्याद्वारे आम्ही देवासारखे व्हावे आणि जगातील दुष्ट लोकांच्या वासनांमुळे नाशापासून सुटका करून घ्यावी. म्हणून या कारणासाठी आपल्याकडून होता होईल ते प्रयत्न करून देण्यात उदारपणाची, विश्वासात चांगुलपणाची, चांगुलपणात ज्ञानाची, ज्ञानात आत्मसंयमनाची, आत्मसंयमात धीराची आणि धीरात देवाच्या प्रामाणिक सेवेची भर घाला. आणि देवाच्या प्रामाणिक सेवेस बंधुप्रीतीची व बंधुप्रीतीस प्रीतीची जोड द्या. जर या सर्व गोष्टी तुमच्यात असतील व या गोष्टी वाढत असतील तर त्या तुम्हाला क्रियाशील व फळ देणारे लोक करून आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या ज्ञानात परिपूर्ण करतील. पेत्र. तुम्ही मेंढराप्रमाणे बहकत होता. पण आता तुमच्या जीवनाचा जो मेंढपाळ व संरक्षक त्याच्याकडे परत आला आहात. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य.
माणूस हा आत्म्याचा अभिव्यक्ती आहे. विज्ञान आत्म्याला पाप आणि मृत्यूपासून अस्पृश्य देव म्हणून प्रकट करते, मध्यवर्ती जीवन आणि बुद्धिमत्ता म्हणून ज्याभोवती मनाच्या सर्व गोष्टी सुसंवादीपणे फिरतात. आत्मा बदलत नाही. आत्म्यामध्ये वाढ, परिपक्वता किंवा क्षय होत नाही. हे बदल भौतिक इंद्रियांचे उत्परिवर्तन आहेत, नश्वर श्रद्धेचे वेगवेगळे ढग आहेत, जे अस्तित्वाचे सत्य लपवतात. मनुष्य अनंततेचे प्रतिबिंब पाडतो आणि हे प्रतिबिंब म्हणजे देवाची खरी कल्पना. देव मानवामध्ये अनंत कल्पना व्यक्त करतो जी कायमची विकसित होत जाते, विस्तारत जाते आणि अमर्याद आधारापासून उंच आणि उंच होत जाते. अनंत तत्व हे अनंत कल्पना आणि आध्यात्मिक व्यक्तिमत्वाद्वारे प्रतिबिंबित होते, परंतु भौतिक तथाकथित इंद्रियांना तत्व किंवा त्याच्या कल्पनेची कोणतीही जाणीव नसते. मानवाला मनुष्य आणि देवाची खरी संकल्पना प्राप्त होताच मानवी क्षमता त्या प्रमाणात वाढतात आणि परिपूर्ण होतात. आपण एखाद्या भौतिक देवाला त्याच्या वैयक्तिक इच्छेने आजारी लोकांना बरे करण्याची विनंती करावी की बरे करणारे अनंत दैवी तत्व समजून घ्यावे? जर आपण अंधश्रद्धेपेक्षा वर चढलो नाही तर उपचाराचे विज्ञान प्राप्त होणार नाही आणि इंद्रिय अस्तित्वाच्या जागी आत्म अस्तित्व समजले जाणार नाही. आपण भौतिक इंद्रियांपेक्षा वर राहूनच दैवी विज्ञानात जीवनाचे आकलन करतो आणि ते दुरुस्त करतो. चांगल्या किंवा वाईटाच्या दाव्यांची आपली प्रमाणबद्ध मान्यता आपल्या अस्तित्वाची, आपले आरोग्य, आपले दीर्घायुष्य आणि आपल्या ख्रिश्चन धर्माची सुसंवाद निश्चित करते. जेव्हा आजारी किंवा पापी लोक त्यांच्याकडे नसलेल्या गोष्टींची गरज ओळखण्यासाठी जागे होतात, तेव्हा ते दैवी विज्ञानाचे ग्रहण करतील, जे आत्म्याकडे आकर्षित होते आणि भौतिक इंद्रियांपासून दूर जाते. शरीरातून विचार काढून टाकते आणि अगदी मर्त्य मनाला रोग किंवा पापापेक्षा चांगल्या गोष्टीच्या चिंतनाकडे उन्नत करते. देवाची खरी कल्पना जीवन आणि प्रेमाची खरी समज देते, विजयाची कबर हिरावून घेते. सर्व पाप आणि इतर मने आहेत असा भ्रम दूर करते आणि नश्वरतेचा नाश करते. ख्रिश्चन विज्ञानाचे परिणाम जाणवल्यासारखे दिसत नाहीत. ते सत्याचा स्वतः उच्चारण्याचा स्थिर, लहान आवाज आहे. आपण एकतर या उच्चारापासून दूर जात आहोत, किंवा आपण ते ऐकत आहोत आणि वर जात आहोत.
आत्म्याकडे मानवजातीला आशीर्वाद देण्यासाठी असीम संसाधने आहेत आणि जर आत्म्यामध्ये आनंद शोधला गेला तर तो अधिक सहजपणे प्राप्त होईल आणि आपल्या रक्षणात अधिक सुरक्षित राहील. केवळ उच्च आनंदच अमर माणसाच्या इच्छा पूर्ण करू शकतात. आपण वैयक्तिक इंद्रियांच्या मर्यादेत आनंदाला मर्यादित करू शकत नाही. इंद्रिये खरा आनंद देत नाहीत. मानवी प्रेमातील चांगल्या गोष्टींना वाईटावर आणि आध्यात्मिक गोष्टींना प्राण्यांवर वर्चस्व असले पाहिजे, अन्यथा आनंद कधीही जिंकता येणार नाही. या स्वर्गीय स्थितीची प्राप्ती आपल्या संततीत सुधारणा करेल, गुन्हेगारी कमी करेल आणि महत्त्वाकांक्षेला उच्च ध्येये देईल. पापाची प्रत्येक दरी उंचावली पाहिजे आणि स्वार्थाचा प्रत्येक पर्वत खाली केला पाहिजे, जेणेकरून आपल्या देवाचा महामार्ग विज्ञानात तयार होईल. आत्मा अमर आहे कारण तो आत्मा आहे, ज्यामध्ये आत्म-नाशाचा कोणताही घटक नाही. मनुष्य आध्यात्मिकरित्या हरवला आहे का? नाही. तो फक्त भौतिक इंद्रिय गमावू शकतो. सर्व पाप देहाचे आहे. ते आध्यात्मिक असू शकत नाही. पाप येथे किंवा त्यानंतर फक्त तोपर्यंत अस्तित्वात आहे जोपर्यंत पदार्थात मनाचा भ्रम राहतो. ती पापाची भावना आहे, आणि पापी आत्मा नाही, जो हरवला आहे. वाईट चांगल्याच्या भावनेने नष्ट होते. जेव्हा मानवजातीला हे विज्ञान समजते, तेव्हा ते मानवासाठी जीवनाचा नियम बनेल, आत्म्याचा उच्च नियम देखील, जो सुसंवाद आणि अमरत्वाद्वारे भौतिक इंद्रियांवर विजय मिळवतो. आत्मा आणि पदार्थ त्यांच्या विरुद्ध स्वभावाच्या आवश्यकतेपेक्षा भिन्न आहेत. मर्त्य अस्तित्वाच्या वास्तवाशी अनभिज्ञ आहेत, कारण पदार्थ आणि नश्वरता आत्म्याच्या तथ्यांना प्रतिबिंबित करत नाहीत. त्याच्या दैवी पुराव्यासह, विज्ञान भौतिक इंद्रियेच्या पुराव्याला उलट करते. मर्त्यतेचा प्रत्येक गुण आणि स्थिती नष्ट झाली आहे, अमरत्वात गिळंकृत झाली आहे. मर्त्य मनुष्य हा मूळ अस्तित्व आणि देवाशी असलेल्या त्याच्या संबंधात अमर मनुष्याचा प्रतिपद आहे. मानवाप्रमाणेच विश्वाचेही विज्ञानाने त्याच्या दैवी तत्व, देवापासून अर्थ लावायचे आहे आणि मग ते समजू शकते, परंतु जेव्हा भौतिक अर्थाच्या आधारे स्पष्टीकरण दिले जाते आणि वाढ, परिपक्वता आणि क्षय यांच्या अधीन म्हणून प्रतिनिधित्व केले जाते, तेव्हा मानवासारखे विश्व हे एक कोडे आहे आणि राहिले पाहिजे.
मानवी शरीरात सेंद्रिय आणि कार्यात्मक आरोग्यासाठी आता जे सर्वोत्तम मानले जाते ते आता आरोग्यासाठी अपरिहार्य असल्याचे आढळणार नाही. नैतिक परिस्थिती नेहमीच सुसंवादी आणि आरोग्यदायी आढळेल. सेंद्रिय निष्क्रियता किंवा अतिक्रिया ही देवाच्या नियंत्रणाबाहेरची गोष्ट नाही, आणि मनुष्य बदललेल्या नश्वर विचारांसाठी सामान्य आणि नैसर्गिक आढळेल. आणि म्हणूनच त्याच्या प्रकटीकरणांमध्ये तो मानवी श्रद्धेने निर्माण केलेल्या आणि मंजूर केलेल्या पूर्वीच्या अवस्थांपेक्षा अधिक सुसंवादी असेल. मानवी विचार जाणीवपूर्वक वेदना आणि वेदनारहितता, दुःख आणि आनंदाच्या एका टप्प्यातून दुसऱ्या टप्प्यात बदलत असताना, भीतीपासून आशा आणि श्रद्धेपासून समजुतीकडे. दृश्यमान प्रकटीकरण शेवटी मनुष्य भौतिक इंद्रियांनी नव्हे तर आत्म्याने शासित होईल. देवाच्या शासनाचे प्रतिबिंबित करताना, मनुष्य स्व-शासित आहे. दैवी आत्म्याच्या अधीन असताना, मनुष्य पाप किंवा मृत्यूने नियंत्रित होऊ शकत नाही. अशा प्रकारे आरोग्याच्या नियमांबद्दलचे आपले भौतिक सिद्धांत निरुपयोगी असल्याचे सिद्ध होते. ख्रिस्ती धर्माचे तत्त्व आणि पुरावे आध्यात्मिक अर्थाने ओळखले जातात. ते येशूच्या प्रात्यक्षिकांमध्ये मांडले आहेत, जे दाखवतात, आजारी लोकांना बरे करून, वाईट गोष्टी काढून टाकून आणि मृत्यूचा नाश करून. नाश होणारा शेवटचा शत्रू, पदार्थ आणि त्याच्या तथाकथित नियमांबद्दलचा त्याचा अनादर. आत्मा आणि त्याचे गुण मानवाद्वारे कायमचे प्रकट होतात हे जाणून, गुरुने आजारी लोकांना बरे केले, आंधळ्यांना दृष्टी दिली, बहिऱ्यांना ऐकू दिले, लंगड्यांना पाय दिले. अशाप्रकारे मानवी मनावर आणि शरीरावर दैवी मनाची वैज्ञानिक कृती प्रकाशात आणली आणि आत्मा आणि तारणाची चांगली समज दिली. आत्मा किंवा आत्मा, देव आहे, अपरिवर्तनीय आणि शाश्वत, आणि मनुष्य आत्मा, देवासोबत सहअस्तित्वात राहतो आणि त्याचे प्रतिबिंबित करतो, कारण मनुष्य देवाची प्रतिमा आहे. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.